तर रामराम मंडळी, गणपती बाप्पा मोरया करून आपल्या दिवसाची सुरुवात झाली. दर्शन घेतल्यानंतर आपण आलो जिमकडे आणि हा आहे 212 कट्टा, म्हणजे फक्त PUBG players. आणि हा आहे प्रेम, टोपण नाव आहे याचा कावळा. त्यानंतर यांना भेटा, हे आहेत सचिन भोई. यांच्या घरी आज यांच्या सिस्टरचा मेहंदीचा प्रोग्राम आहे, तरी यांच्या मित्रांना भेटण्यासाठी या ठिकाणी आले. दोस्ती होतो एसी. आणि हा दिवसभर काजू बदामच खात राहतो. ही आहे 212ची पब्लिक. यांचा गेम लॅग होत होता म्हणून यांनी डायरेक्ट मोबाईलच धुवून टाकला. याचा तर समजलं, पण या दोघांनी धुवायची काही गरज नव्हती, पण या येड्या बागड्यांनी पण धुवून टाकला. नंतर परत मंदिरात गेलो, कारण गणेश गवडे यांची आंघोळ झालेली नव्हती. म्हटलं ठीक आहे, म्हणे माझ्यासोबत चाल. मग ठीक आहे येतो. मग त्याच्यासोबत पण गेलो. परत आलो जिमकडे. तर इथे आल्यानंतर बघतो ते 3-4 नमुने येऊन बसले होते. क्रिकेट खेळायचा प्लॅन होता वाटतं, पण तेवढ्यात आले नळ. मग नेपाळाला सांगितलं, म्हटलं भाऊ झाडांना पाणी मार. मग 3-4 झाडांना मस्त पाणी मारलं. तेवढ्यात आला आमचा सुमो म्हणजे चेतन. तोंडात पानाचा विडा टाकून डायरेक्ट बिहारी बाबू दिसत होता. आणि काय गोड असतोय, आ हा हा हा, एक नंबर. नंतर मिल्की बारला सनी जाधव लाईट सजेशन देत होता की हेअरस्टाईल कशी ठेवायची. असो, त्यांची गंमत त्यांना करू द्या. मग आपण जेवण करून परत निघालो पेरूच्या बागेत. खूप दिवसापासून चालू होतं. तर बाबड्याने आपला जुना ट्रेंड आला वारा गेला वाराची थोडी कॉमेडी केली. नंतर बाबड्या म्हणे मी या पेरूच्या बागेविषयी थोडी माहिती देतो. म्हटलं ठीक आहे भाऊ, सांग मग तुझं आता.
पेरू गाव. तुमच्याकडे काय म्हणतात रे याले?
आमच्याकडे याला पेरू म्हणता, इंग्लिशमध्ये याला रसर वायफर म्हणता.
<laughs> गावा म्हणतात रे, गावा म्हणतात, गावा.
हा गावा म्हणता का? ठीक आहे, काय
रसा वायपर साप आहे. ये माउस है, ये माउस है और ये मिक्की है.
आमचा गणेश दादा गवडे त्यांना आज वाढदिवस आहे त्यांचा.
काय टेन्शन पडेल काय माहिती.
किशोर आप्पा पाटील यांच्याकडून त्यांचा लोकनाट्य तमाशा ठेवलाय त्यांनी.
या ठिकाणी थोडी मजा मस्ती झाली. त्याच्यानंतर आम्ही परत निघालो घराकडे. तर रुपेश दाखवतोय किती पेरू आहे, अर्धी थैली भरली. बाग पूर्ण कापला गेला आहे, त्याच्यामुळे काही एवढे पेरू आम्हाला भेटले नाही. नंतर जाताना इशू पण झोपेत उठून गेली होती, तिला बाय केलं आणि मग निघालो परत घराकडे. घरी आलो, झोपलो. संध्याकाळी उठलो तर बघतो डाव्या डोळ्याला मुंगी चावलेली होती. नंतर उठलो, फ्रेश झालो. इकडे आलो तर पंडितचे भाचे आलेले होते. त्यांच्यासोबत पंडितच्या लग्नाविषयी थोडी सिरियस चर्चा झाली. आणि अशा प्रकारे आजचा vlog आपला या ठिकाणी क्लोज झाला. तर भेटू पुढच्या vlogमध्ये. तब तक के लिए जय श्रीराम.